जर सरकारनं या आंदोलनाची गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही राजधानी सातारच्या वतीनं त्यांना इशारा देतो की याचे सरकारला गंभीर परिणाम येत्या काळात भोगावे लागतील आणि मराठ्यांचा हा उद्रेक त्यांना सहन न होणारा असेल असा मी सरकारला इशारा देतो.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे मराठा लाख मराठा. फक्त देत नाही.
मराठा क्रांती मोर्चा राजधानी सातारा आणि मराठा समाज, सकल मराठा समाज आम्ही सर्व मिळून मुंबईला गनिमी काव्यानं 29 तारखेला मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होणार आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही पाठिंबा देणार आहोत आणि तिथं अमरण उपोषण राजधानी सातारच्या वतीनं चालू करणार आहोत. यामध्ये सरकारनं ताबडतोब निर्णय घेऊन मराठ्यांना आरक्षण लागू करावं आणि या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी. जर सरकारनं या आंदोलनाची गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही राजधानी सातारच्या वतीनं त्यांना इशारा देतो की याचे सरकारला गंभीर परिणाम येत्या काळात भोगावे लागतील आणि मराठ्यांचा हा उद्रेक त्यांना सहन न होणारा असेल असा मी सरकारला इशारा देतो. त्यामुळं सरकारनं लवकरात लवकर आरक्षण लागू करावं मराठ्यांना अशी मी सरकारकडे मागणी करतो.
करोडोच्या संख्येने मराठ्यांनी मुंबईत पोहोचावे.
मराठा समाजाच्या वतीनं गेली 2 वेळा फसवलेलं आहे सरकारनं.
शपथ आहे,
आरक्षण देतो म्हणून काही त्यांनी दिलं नाही. आता 29 तारखेला मनोजदादा आणि आमच्या सातारचे आमचे मार्गदर्शक तात्या सावंत वय वर्ष 75 हे सुद्धा उपोषणाला बसणार आहेत. आणि आम्ही आता मराठा समाज राजधानीच्या व साताऱ्याच्या वतीनं आपणास सरकारला विनंती करतोय, जर आरक्षण भेटलं नाही तर त्याचे उद्रेक हा जो होईल तो शासनाला न सोसणार आहे.
जय शिवराय, जय मराठा, जय भवानी, जय शिवाजी. एवढ्या घोषणा देऊन सुद्धा आजपर्यंत मराठा क्रांती मोर्चाला हे सरकार मुळापासून आम्हाला थकवतंय असं दिसतंय.
आमचे दैवत माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब तसेच माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे महाराजसाहेब यांचाही आमच्या या मराठा समाजाला पाठिंबा आहे.
कारण की त्यावेळेस सुद्धा कोपर्डीच्या ताईला आजपर्यंत त्याच सरकारने, आज जे सरकार आहे, जे मुख्यमंत्री आहेत, त्यांनीच आजपर्यंत त्या ताईला न्याय देऊ शकले नाहीत.
त्यांची सुद्धा इच्छा आहे इतर समाजाला जसा तुम्ही न्याय दिला आहे तसा या मराठा समाजाला सुद्धा न्याय द्यावा अशी त्यांची भूमिका आहे.
करोडो लोकांना काय न्याय देणार, ही आमची समाजाची भावना आहे. अरे तुम्ही आज समाजाच्या एका मुलीला जे अत्याचार झाला त्या मुलीला तुम्ही न्याय नाही देऊ शकला तर समाज व्हायला चालले.
तरी आम्ही आता मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही.
महिला म्हणून काय सांगाल?
नांदेडमध्ये समाज चाललाय त्यांच्याबरोबर.
आंदोलक आहे तुम्ही, उद्या मुंबईचं कसं नियोजन आहे?
आज आम्हाला खात्री पटली की जर जरांगे पुढे जाऊन मराठा समाजाला जर आरक्षण मिळत असेल, मग ते 96 कोळी असो नाही तर कुणबी असो, कुणी पण असो, आम्ही सुद्धा 96 कोळे, जो कोण राणे जो बोलतोय ना 96 कोळी, अरे आम्ही पण 96 कोळी, आम्ही पण इज्जतदार आहोत, आम्ही पण खानदानी आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. सातारी नगरीतून जी शिवरायांची नगरी आहे, शिवरायांची मांडलेली आहे, तिथूनच श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज साहेब व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब या दोघांचाही ह्या मराठा मोर्चासाठी किंवा मराठ्यांना न्याय मिळावा, त्यांना आरक्षण मिळावं त्यासाठी वारंवार हे दोन्ही राजे सुद्धा राजे म्हणून प्रयत्न करत आहे.
आम्हाला लाज नाही वाटत मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणून भांडायला, आम्हाला लाज नाही वाटणार आहे. आमच्या एखाद्या सामान्य माणसाला न्याय मिळून त्याच्यात आरक्षण मिळून तो मुलगा मोठा झालेला आहे. तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे त्या तुम्ही नेते आहात, मंत्री आहात आणि तुम्ही समाजाला न्याय मिळवून देणाऱ्या माणसाबद्दल नको ते शब्द बोलता आणि नको ते राजकारण करता. जरांगे पाटील मुंबईपर्यंत पोहोचू नये म्हणून तुमचे षडयंत्र चालू आहेत ना, त्याच्यापेक्षा भयानक आम्ही युती नेमलेली आहे.
माझी सरकारला एक विनंती आहे, गणपती बाप्पा आता बसलेले आहेत, पण प्रत्येक
आज तुम्हाला कळणार पण नाही मुंबईमध्ये किती समाज
घराघरातून गणपती बाप्पांचं आगमन करून प्रत्येक माझी माता भगिनी, प्रत्येक माझा जो मराठा बांधव असेल तो मुंबईला जाणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत नाही. सरकारनं एक वेळेला जाऊन गुलाल लावला आणि फसवण्याचं जे काम केलेलं आहे ते कृपा करून की मराठ्यां जेवढे शांत आहेत सर, एक मराठा म्हणजे जो त्यांना जे तुम्ही फसवण्याचं काम करताय ते कुठंतरी आता थांबलं पाहिजे आणि शांततेच्या मार्गातनं मराठा हा आक्रमक आहे तसाच तो नेहमी आक्रमकतेने न करता शांततेच्या मार्गाने त्यांनी घेतलं पाहिजे आणि न्याय हा मिळाला पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी घेणार नाही हे सरकारनं त्याची दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.